संत साहित्याचा विचार आणि आचार तेवत ठेवणं ही स्वर्गीय मारुतराव जाधव यांना खरी श्रद्धांजली ठरेल, असं प्रतिपादन आमदार प्रकाश आबिटकर यांनी केलं. राधानगरी तालुक्यातील तळाशी इथं शोकसभेत ते बोलत होते. तुकाराम गाथेचे निरूपणकार, संत साहित्याचे गाढे अभ्यासक, राधानगरी तालुक्यातील तळाशी इथले रहिवासी मारुतीराव जाधव गुरुजी यांचं निधन झालं. तळाशी इथं शोकसभा घेण्यात आली. यावेळी बोलताना आमदार प्रकाश आबिटकर यांनी मारुती जाधव गुरुजींचं कार्य पुढच्या पिढ्यांसाठी मार्गदर्शक असल्याचं त्यांनी नमूद केलं. तुकोबांच्या गाथेचं निरूपण आणि कान्होबांची गाथा असे दोन ग्रंथ त्यांनी लिहिले आहेत. सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रात त्यांचं मोठं योगदान आहे. अशा या ज्येष्ठ व्यक्तिमत्वाचा विचार पुढं नेणं हीच खरी श्रद्धांजली ठरेल, असं आमदार आबिटकर यांनी नमूद केलं. माजी आमदार के पी पाटील, गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे, माजी खासदार संजय मंडलिक, ए वाय पाटील, सरपंच प्रभाकर पाटील, राजन गवस यांनीही श्रद्धांजली वाहिली.